5 वर्ष मथुरला होऊन सुद्धा आज पण येऊन मैदानामध्ये टॉपचे सगळे नंदी होते. बघा, कालचा जो खेळ झाला, आज आमची हॅट्रिक झाली कालच्या आणि आजच्या खेळामध्ये. माझे काल दोन घरचे साथ, माझे दोन घरचे साथ काल दोन शर्यती जिंकल्या आणि आज हॅट्रिकची अपेक्षा होती, मथुरने हॅट्रिक पूर्ण केली. जो बॉस आहे आमच्या दावणीचा, त्या बॉसनी ते हॅट्रिक पूर्ण केली आणि हा 1001 दावणीचा नाव असा न मिटण्यासारखा कायम आजरामावर राहील आणि जी मथुरची जी 1000 मथुर धावण आहे ते कायम टॉपमध्येच राहणार. आणि विरोधकांना चांगला माहिती आहे, जे विरोधक म्हणजे या शर्यती बैलगाडा क्षेत्रामध्ये प्रत्येकाची हारजीत, प्रत्येकाची लेवल वाढत जाते, कमी होत जाते, पण आम्ही नेहमी का टॉपमध्ये खेळायचा प्रयत्न करू आणि चुकून कोणता पराभव आमचा झाला तर आम्ही त्या पराभवाचा मात करायला आम्ही सक्षम आहोत. एकत्र घेतला जरा बरं होईल.
दादा. नमस्कार.
हां, नमस्कार.
दादा, आज हा जेव्हा शर्तीला निघाला होता मथुर, देवाकडे एकच प्रार्थना केली होती. राहुल दादा सुद्धा आहे. आज बऱ्याच दिवस गुलाल नव्हता कपालाला, आज गुलाल लागू दे. आज राहुल दादाच्या पण कपालावरती गुलाल आहे आणि मथुरच्या पण कपालावरती गुलाल आहे. काय बोलाल दादा?
आज जेव्हा शर्यतीमध्ये आलो, खूप गरज होती आजच्या कमबॅकची आणि जेव्हा कमबॅक करायचा असतो तेव्हा कुठेतरी एक मनामध्ये आपण ठरवलेलं असतं का आपल्या नंदीवर आपला असणारा आत्मविश्वास आणि तो माझा आजचा आत्मविश्वास होता. तो आल्या आल्या मैदानामध्ये मी नाव दिला. शुभम स्टेजच्या इथे होतं, कोणाचंच नाव नव्हतं इथे बिनजोडला, तर मथुरचं नाव द्यायला सांगितलं आणि 5 वर्ष झाले माझी सवय एक नंबरमध्ये खेळायची. न मी आल्या आल्या नाव द्यायला लावला. नाव दिल्यानंतर पनवेलकरांनी नाव फिरवला आणि ती सुद्धा गाडी चांगली पळाली. आणि दिन्या भाऊ आमचा भालताच आहे. आज त्या नंदीसोबत शर्यत झाली, म्हणजे दोन्ही घरचेच नंदी आहेत, त्याच्यामुळे कोणत्याही प्रकारचा असा हे नाही आहे. फक्त गुलाल भेटला त्यामध्ये खुश आहे.
या गुलालाची खूप आतुरतेनं वाट पाहत होतो आम्ही, कारण का कुठेतरी आपला मथुर हारत असून सुद्धा हा जो जमाव पाहताना दादा यांनी कधीच साथ सोडली नाही. हे दोन भाऊ आहेत ना दादा, हे लांबून येतात, आठवड्यातून 15 दिवसातून दोघांची फेरी असते. असे फॅन्स असतात आपल्या गोठ्यावरती येऊन.
त्यासाठी आम्ही 15 दिवसांनी मथुरसाठी असतो, दादाला पण माहिती आहे.
काय बोलाल दादा?
कंपल्सरी मथुरसाठी आम्ही मथुर हारो किंवा जिंकू, कधी पण एनी टाइम, कधी पण रात्र किती पण वाजता मथुरसाठी आम्ही असणार.
दादा, मागच्या मैदानात आपण भेटलो होतो खिडकाळी मैदानात, तेव्हा मी तुम्हाला बोललो होतो की आज किती पण उशीर होते की जर मथुरची गाडी जमली तर 100% गुलाल होणार.
दादा, दादा काय बोलाल, हे जे कमवलं हे आपल्या मथुरनी तुम्हाला दिलेलं एक मोठं बक्षीस आहे, काय बोलाल?
मथुर माझा काळीज आहे, माझा दैवत आहे आणि माझा फॅमिली मेंबर आहे. त्याच्यामुळे हरजीत होत असते. जेव्हा आम्ही जिंकायचो तेव्हा आम्ही जे लोक आमच्याशी हरायचे, आम्ही सहा सहा सात सात वेळा त्यांना चान्स द्यायचो.
सर 3 वर्ष.
आमचा तो जो पाठीमागचा इतिहास आहे तो कोणी घडवू शकत नाही तो इतिहास. आणि तेव्हा पण आम्ही टॉपचे नंदी असायचे ना, त्यांना 5-5 6-6 वेळा चान्स देऊन पराभव करायचो आम्ही. आम्ही कधी असा विचार नाही केला. आज पण आम्हाला 5 वर्ष होऊन गेले, 5 वर्ष मथुरला होऊन सुद्धा आज पण येऊन मैदानामध्ये टॉपचे सगळे नंदी होते. बघा कालचा जो खेळ झाला, आज आमची हॅट्रिक झाली कालच्या आणि आजच्या खेळामध्ये. माझे काल दोन घरचे साथ, माझे दोन घरचे साथ काल 2 शर्यती जिंकल्या आणि आज हॅट्रिकची अपेक्षा होती, मथुरने हॅट्रिक पूर्ण केली. जो बॉस आहे आमच्या दावणीचा, त्या बॉसने ते हॅट्रिक पूर्ण केली आज.
दादा, चौथा बोलला तरी चालेल, उसाट आपला खिडकाळी मैदानात एक झाला सर्जानी कॉकटेल, आणि याच मैदानात काल 2 झाले, 3 आणि आज चौथा गुलाल.
ह्या मैदानामध्ये म्हणजे काल आणि आज, कालचा मैदान असा भरवला होता का जे गोरगरीब जे बैलगाडा मालक आहेत, जे 2 नंबरमध्ये 3 नंबरमध्ये पलतात, 4 नंबरमध्ये पलतात, त्यांना चान्स नाही भेटत या मोठ्या गाड्यांमुळे. काल त्यांना खूप चान्स भेटले आणि आजच्या मैदानापेक्षा कालचा मैदान खूप सुवर्ण झाला आणि चांगला झाला. त्याच्यामुळे म्हणजे आजचा मैदान बोलला तर कालच्या एवढा भरलेला नाही वाटला आज मला, पण काल मस्त मैदान झालं.
पण आज फॅन्ससाठी दादा दिवाळी आहे. नेहमी दादा बोलत होते की मथुर असो दादा काय बोलाल?
बोला दादा. काय नाही, सगळ्यांचा प्रेम आहे, खाली प्रेमापोटी तुम्ही आनंद व्यक्त करा, कोणाला असा फॅन फॅमिलीने दुखवायचा प्रयत्न नका करू, कारण की आपला नंदी आपल्याला प्रेम मिळवून देतो ना, ना तुमच्या प्रेमापोटी तुमच्या आशीर्वादापोटी कायम मथुर मैदानामध्ये दिसत असतो. म्हणून सगळ्यांबद्दल चांगलं बोलायचा प्रयत्न करा ना. जे घरी बसून कोणी वाईट कमेंट करत असतील, काय करत असतील, एकतर त्यांच्या घरी खायचे वांदे असतात, अशी परिस्थिती असते त्यांची ना. याच्यानंतरची परिस्थिती त्यांची याच्यानंतर अजून बेकार परिस्थिती येणार आहे. म्हणून प्रत्येक नंदी आपला शंकराचा असतो, देव समान असतो. कोणालाच कोणत्याच नंदीला टोल करायचा नाही आणि टोल केल्यानंतर आपला घर सगळ्यात आधी उद्ध्वस्त होतो.
दादा, मथुर आता प्रेक्षकांच्या प्रेमापोटी आणि तुमच्या प्रेमापोटी पळतो, तो आता मैदानात हारो किंवा जितो त्याच्याकडनं आपल्याला काहीच अपेक्षा नाही, ती पूर्ण केली अपेक्षा. आणि आता 1001 धावणीला जे जे नंदी उतरतात ना, ते नाव करतायत, जसा सर्जा करा कॉकटेल झाला, काय बोलाल?
100% आम्ही पुढची तयारी सुरू केलेलीच आहे आणि हा 1001 दावणीचा नाव असा न मिटण्यासारखा कायम आश्रमावर राहील आणि जी मथुरची जी 1000 मथुर धावण आहे ते कायम टॉपमध्येच राहणार. आणि विरोधकांना चांगला माहिती आहे, जे विरोधक म्हणजे या शर्यती बैलगाडा क्षेत्रामध्ये प्रत्येकाची हारजीत, प्रत्येकाची लेवल वाढत जाते, कमी होत जाते, पण आम्ही नेहमी का टॉपमध्ये खेळायचा प्रयत्न करू आणि चुकून कोणता पराभव आमचा झाला तर आम्ही त्या पराभवाचा मात करायला आम्ही सक्षम आहोत.
दादा, काय बोलाल? बरेच जणांची इच्छा आहे की मथुर आणि बकासूर एकत्र पळावं. आता सुद्धा अजून सुद्धा इच्छा आहे, काय बोलाल तुम्ही?
पळणार नाही, ते दोन्ही आमचे घरचे नंदी आहेत, 100% पळणार.
चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला आजच्या गुलालासाठी. सो मित्रांनो, पाहू शकता एक चांगला गुलाल आपल्या मथुरने घेतलेला आहे आणि आपण एक छोटीशी बाईट घेतली, कारण का भरपूर सारे यूट्यूबर आहेत आणि दादांना सुद्धा घाई होती. आता आपला सूरज भाऊ घेतोय आणि दादा आज खुश आहे आणि बोलल्याप्रमाणे आपल्या मथुरने खरंच कपारी गुलाल घेतला, खूप आनंद वाटतंय आणि असंच मैत्रीपूर्ण शर्यत व्हावे आणि गुलाल घ्यावं आपल्या मथुरने, हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आज खरं बोललं ना, मथुरने फॅन्सचा ऐकला आणि मी बोललो की आज मथुरच्या कपारी गुलाल भेटावं, तो गुलाल येईल आणि गुलाल झाला. तर तर त्यांचे फॅन्स इतके आतुर आहेत की गुलाल झाल्यानंतर त्यांचा आनंद व्यक्त करतात. दादा, काय बोलाल, आज मथुरनी गुलाल घेतला, कसा आनंद आहे?
मथुरचा आज कमबॅक करणं गरजेचं होतं आणि त्यांनी आज केला. काल पण दोन शर्यती पाहिल्या, आज पण ही पहिली बघितली, एकदम बस मजा आली.
कुठून आले दादा तुम्ही?
आम्ही बेलापूर.
बेलापूरवरून खास मथुरला बघण्यासाठी.
आम्ही कामावर आलो तिघं पण.
अरे.
खास शर्यत बघायला पाहिजे मथुरची, जशी बघितली मथुर आलाय, पळत आलो आम्ही.
अच्छा, चला दादा, आज मथुरनी गुलाल घेतला लांबून आल्याबद्दल.
Thank you दादा.
सो चला मित्रांनो, आता आपण व्हिडिओ सोडूया आणि पहा कसा दिसतो मथुर.